ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली जिल्हा युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने रोजगार दो न्याय दो आंदोलन युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. हिंगोली जिल्हा युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात गेल्या पाच वर्षामध्ये राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या कारकिर्दीमध्ये बेरोजगारी वाढण्यात आली आणि तसेच नवीन जागा नोकरी संदर्भात कोणत्याही निघालेल्या नाही, यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. युवा काँग्रेस पक्षाच्या वतीने रोजगार दो न्याय दोची घोषणा देण्यात आली. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी कर्डिले, डॉक्टर अंकुश देवसरकर, रणजित पाटील गोरेगावकर, पवन उपाध्ये, यश देशमुख, शेख कलीम उर्फ गुड्डू, साद अहमद, शेख नुमान, शेख नईम, आबेद अली जागीरदार यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
काँग्रेस पक्षाचा युवा काँग्रेस काँग्रेस पक्षाचा युवा काँग्रेस काँग्रेस पक्षाचा युवा काँग्रेस. न्याय दो, न्याय दो, रोजगार दो, रोजगार दो, न्याय दो, न्याय दो. काँग्रेस पक्षाचा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोजगार दो.
आज हिंगोली जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं अ, रोजगार दो न्याय दो या कॅम्पेनची सुरुवात झालेली आहे. त्या कॅम्पेनच्या संदर्भात एक मोबाईल नंबर होता की जे जे मोदी सरकारनं सांगितलं होतं की प्रत्येक वर्षी आम्ही दोन कोटी रोजगार देणार, तर, तर आता युवकांना एक लाख बी व आतापर्यंत त्यांनी रोजगार दिलेला नाही. तर त्याची पोलखोल करण्यासाठी आम्ही जो नंबर व्हायरल करतो त्या नंबरवर युवकांनी जो बेरोजगार युवक आहे त्या युव युवकांनी त्याच्यावर मिस कॉल द्यायचा आणि त्याची नोंदणी काँग्रेसकडे म्हणजे आमच्या माध्यमातून ती केली जाणार आणि लोकांसमोर मांडल्या जाणार की बाबा आम्ही दोन कोटी रोजगाराचं तुम्ही वचन दिलं होतं, तुम्ही आतापर्यंत किती लोकांना रोजगार दिला, किती लोक बेरोजगार आहेत, त्याची पोलखोल करण्यासाठी आम्ही कॅम्पेन चालवलं आहे. आणि त्याची आज माजी आमदार डॉक्टर भाऊ पाटील साहेब यांच्या उपस्थितीत, डॉक्टर पळसकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत मीटिंग घेऊन अ, युवकांना कामात.
थांब ना.